मित्र हो, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण लातूरातीलच नाही, संभाजीनगरचेच नाही, तर मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात आपल्या कर्तृत्वानं एक दिशादर्शक असं कार्य करणारे ॲडव्होकेट उमाकांत पाटील सुल्लाळीकर यांच्या आपण दोन टप्प्यात मुलाखती पंधरा पंधरा मिनिटाच्या दोन वेगवेगळ्या मुलाखती घेत आहोत. तर आपण चिंतन करा, मनन करा, मनुष्याची घडतो कसा, बिघडतो कसा आणि वेगवेगळ्या समस्या, त्यावर मार्ग काय, तर आपण जाणून घेणार आहोत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
पाटील साहेब, सुरुवात आपण सध्याची न्यायव्यवस्था, कालची न्यायव्यवस्था, उद्याची न्यायव्यवस्था, आता केसेस वगैरे डायरेक्ट कॉम्प्युटरनच करायच्या, नोंद करायच्या किंवा उत्तर द्यायचं, मग याबद्दल होत असलेल्या न्याय व्यवस्थेतील चढ उतार किंवा प्रगतीबद्दल आपल्याला काय सांगावं असं वाटतं?
न्यायपालिकेचं असं होतं की सुरुवातीला न्यायपालिका ही सर्वसामान्य माणसासाठी परवडणारी होती, पण न्यायपालिकेमध्ये नवीन टेक्नॉलॉजी जो प्रकार आहे तो नवीन टेक्नॉलॉजीचा प्रकार नव्हता. त्यामुळं हे सगळे डायजेस्ट हे जे आपण बघतो, लॉ डायजेस्ट, ए आर हे सगळं बघतो, तर त्यातनं सगळं शोधावं लागायचं. पण टेक्नॉलॉजी आता खूप डेव्हलप झाली आहे. टेक्नॉलॉजी डेव्हलप झाल्यामुळं न्यायपालिकेला निर्णय देण्याची क्षमता पूर्वीपेक्षा खूप चांगली झाली आहे. पण असं असताना सुद्धा न्यायपालिकेकडे येणारा वर्गसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग सर्वसामान्य माणसापासून ते राजकारण्यांपर्यंत, इंडलिस्ट इंडस्ट्रियलिस्टपर्यंत सगळे हे न्यायपालिकेकडे स्वतःच्या अधिकारासाठी धाव घेतात. कारण बद्दलजी असं आहे की न्यायपालिकेमध्ये एक सामान्य माणसाचा विश्वास हा इतर ह्याच्यापेक्षा न्यायपालिकेवर जास्त आहे. म्हणून तो न्यायपालिका ही आपल्याला कुठंतरी न्याय देऊन जाईल आणि माझं दुःख दूर करेल या हिशोबाने गरिबातला गरीब जरी धरला आणि श्रीमंतातला श्रीमंत सुद्धा माणूस न्यायपालिकेकडे धाव घेतो. मग पूर्वी कसं होतं की न्यायपालिकेकडे येणारे विषय हे फक्त नोकरीचे होते, शेतीच्या बंधाऱ्याचे होते, गावातल्या छोट्या मोठ्या भांडणाचे होते, क्रिमिनलचे होते, कुठं भांडणं झाली, कोणी कोणाचा खून केला अशी होती. पण ह्याचं स्वरूप आता बदललं आहे. आता ह्याचं स्वरूप सायबर लॉपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्ट ही न्यायपालिकेच्या कक्षेत येते असं समजून प्रत्येकजण न्यायपालिकेकडे धाव घेतो. म्हणून न्यायपालिका निर्णय देण्याची एक जी प्रक्रिया आहे त्या निर्णयामध्ये जसं परदेशात आपण पाहतो की लोकसंख्येवर जजेसची संख्या आणि तिथले लिटिगेशन हे अतिशय छोटे किंवा लिटिगेशन कमी, पण इथं लिटिगेशन जास्त आणि न्यायपालिकेमध्ये लागणारा जो वर्ग आहे, क्लास आहे, जजेस असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तेवढ्या मोठ्या प्रमाणावर हे ओझं सहन करण्यासाठी सरकारलाही अवघड जातं आणि न्यायपालिकेला अवघड जातं. त्याच्यामुळं जे काम पूर्वी सहजासहजी समजा तुम्ही एखादा भांडणं घेऊन कोर्टापर्यंत गेलात तर एक आठ महिन्यामध्ये, एक वर्षामध्ये, दोन तीन वर्षामध्ये निर्णय लागायचा. पण आज जिल्हा कोर्टामध्ये ह्या जे प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरमध्ये आणि त्यांना दिलेल्या अधिकारामुळं कुठलाही निर्णय तालुका कोर्टाला असो, जिल्हा कोर्टाला असो, हायकोर्टाला असो, सुप्रीम कोर्टाला असो, तितक्या त्वरेने देता येत नाही. मग लोकांची ओरड अशी होती की बाबा डिले होतो, मग डिलेचा न्याय मंजूर करायचा का आपण कोर्टात जायचं नाही, ही एक भावना लोकांच्या मनात निर्माण होते. आणि मग असं जेव्हा होतं तेव्हा न्यायपालिकेवर खूप मोठं दबाव येतो किंवा असलेल्या प्रकरणाचा निपटारा कसा करायचा. मग न्यायपालिका असं म्हणते हे मेडिएटेशन मेडिएशनच्या मार्गाने काही प्रकरणं निकाली काढू, त्याच्यानंतर अन्य मार्गाने जे काही शक्य आहे तडजोडीच्या मार्गाने काही प्रकरणं निकाली काढू, आणि मग ज्याच्यात हे सगळं होत नाही. आता बहुतेक वेळा एक नवरा बायकोची जी भांडणं आहेत, फॅमिली डिस्प्यूट, आई व आई वडील, मुलगा, सून ह्यांची जी भांडणं आहेत ही भांडणं शक्यतो न्यायपालिका समन्वयाने म्हणजे कॉम्प्रोमाइजच्या माध्यमातून निपटवण्याचा प्रयत्न करते. पण जिथं तेही शक्य नसेल, मेडिएशन शक्य नसेल, बाकी कुठला पर्याय नसेल, दोन्ही पार्टी स्वतःच्या हट्टापायी म्हणा किंवा त्यांना आपण काय म्हणतो ॲडमेंट राहतात, तिथं मात्र न्यायपालिकेला त्याच्यावर निर्णय द्यावा लागतो.
ॲडमंट.
आणि हा निर्णय देत असताना साहजिक आहे मी म्हटल्याप्रमाणे की थोडीशी दिरंगाईही होते आणि मग दिरंगाईमुळेच त्यांना एक असं वाटतं की बाबा आपलं प्रकरण इतके दिवस पेंडिंग राहिलं, मग न्यायपालिका म्हणते कॉम्प्रोमाइज केलं असतं तरी झालं नसतं किंवा समन्वयानं हे विषय संपवला असता तर हे सगळं झालं नसतं. पण तसं काही होत नाही म्हणूनही डिले होतो. पुन्हा न्यायपालिकेत जाणारा जो पूर्वीचा खर्च होता तो बराचसा कमी होता. आता टेक्नॉलॉजी जरी वाढलेली असली, बराचसा खर्च सरकार जरी न्यायपालिकेला देत असलं तरी हा बोजा अप्रत्यक्षपणे काही प्रमाणावर त्या लिटिगेशनसाठी जो येतो, लिटिगंट म्हणा, पक्षकार म्हणा, त्या पक्षकारावर पडतो. आणि त्यामुळं जे त्याला असं वाटायला लागतं की न्याय हा महाग झाला, तर हे कसं प्रमाण कमी करता येईल ह्याचाही विचार न्यायपालिकेला करण्याची गरज आहे की स्वस्तात न्याय सामान्य माणसाला कसा देता येईल ह्याचा जर न्यायपालिकेने विचार केला, सरकारने गांभीर्याने ह्याचा विचार केला तर सामान्य माणसाला जो कोर्टापर्यंत येऊ शकत नाही अशा गोर गरीब दलित पीडित माणसाला न्याय कमी खर्चामध्ये मिळू शकतो. आणि दुसरं एक असं आहे की पूर्वी न्यायपालिकेमध्ये वकील जे होते त्यांची जी फीस होती, मोबदला कामाचा, तो बहुतांश कमी होती आणि निष्ठेनं काम करणारी बरीचशी मंडळी असल्यामुळं आणि सामाजिक जाण असलेली असल्यामुळं किंवा समाजामधून हे सगळं प्रत्यक्ष बघून त्यांनी न्यायपालिका स्वीकारलेली असल्यामुळं ती मंडळी थोडंसं कमी पैशामध्ये काम करत होती. पण आज असं झालंय असं की जसं मोठं शहर निर्माण झाली, तिथला खर्च वाढला, तसं वकिलांची फीस वाढली.
मग जिल्हा कोर्टाची फीस वाढली, हायकोर्टाची फीस वाढली, सुप्रीम कोर्टाची फीस वाढली. मग ही फीस देऊन किती लोकांना न्यायपालिकेचे दरवाजे ठोठावता येतात हा एक सध्याचा प्रश्न आहे. म्हणून ह्याच्यामध्ये काही करता येईल का हा विचार करणं सरकारला आणि न्यायपालिकेला गरजेचं होऊन बसलेलं आहे. आता न्यायपालिकेमध्ये सुद्धा ॲमिकस क्युरी नावाचा एक प्रकार आहे.
आणि हा
ॲमिकस क्युरी, गोरगरीब माणसांनी जर कोर्टाकडे अर्ज केला तर त्या अर्जाला जर तुमची आर्थिक परिस्थिती जर बरोबर नसेल तर न्यायपालिका स्वतःचा वकील देते आणि त्याच्यातर्फे तो गुन्हा जो काही वाद आहे तो कोर्टामध्ये चालवण्याची व्यवस्था होते. पण हे फक्त कमी खर्चामध्ये चालण्यासाठी, ज्यांचं उत्पन्न कमी आहे अशांसाठी आहे.
अच्छा.
बाकी लोकांना पैसे दिल्याशिवाय न्याय मिळत नाही. आणि प्रकरण मी जसं म्हटलं आता की प्रकरणाची संख्या जेवढी प्रचंड वाढलेली आहे की ह्या प्रकरणाचं, एवढ्या प्रकरणाचा निपटारा कसा करायचा हा सुद्धा एक न्यायपालिकेसमोरचा मोठा विषय झालेला आहे.
Delay the decision, deny the decision.
हम्म.
आणि आपण हायकोर्ट असेल, डिस्ट्रिक्ट कोर्ट असेल, तारीख पे तारीख की समजा छत्रपती संभाजीनगरला नगरचा एखादा किंवा लातूरचा एखादा व्यक्ती एखाद्या प्रकरणात येणार असेल आणि आल्यानंतर जज नाहीत किंवा तीस लोकांना तारीख दिली जाते, पाच तारखे म्हणजे पाच बोर्ड पर्यंतच होतं, याला मार्ग काय? कारण बऱ्याच वेळा मी एक छोटं उदाहरण सांगतो, मार्केट कमिटीचं मतमोजणी जी करायला पाहिजे ती केली गेली नाही आणि पाच वर्षे निघून गेले. मग शेवटी ज्युडिशरी हे मुद्दाम करते का बऱ्याच वेळा?
नाही, ज्यु हा जो तुमचं म्हणणं आहे की ज्युडिशरी मुद्दाम करते का ह्याच्याशी मी काही सहमत नाही.
अच्छा.
पण त्याची कारणं अशी आहेत की त्याहीपेक्षा काही विषय जर न्यायपालिकेला महत्त्वाचे वाटत असतील तर ते विषय त्यांना घ्यावे लागतात. आणि एका न्यायमूर्तीकडे रोजची जर शंभर प्रकरणं लागली तर तुम्ही अपेक्षा करू शकत नाही की शंभर प्रकरणाचा निपटारा एक न्यायमूर्ती किंवा दोन न्यायमूर्ती दिवसभरात करू शकतील. तरी पण अतिशय मोठ्या प्रमाणावर जास्तीचा वेळ बसून काही न्यायमूर्ती रात्री दहा वाजेपर्यंत बसतात, सकाळी नऊला बसतात आणि दिवसभर काम करतात.
मग एवढं करून सुद्धा हा लोंढा जो आहे वाढलेल्या लिटिगेशनचा, तो लोंढा कसा थोपवायचा हा एक प्रश्न आहे.
न्याय व्यवस्थेला काही पर्याय आहे असं तुम्हाला वाटतंय का?
न्यायव्यवस्थेला पर्याय आहे,
हम्म.
पण तेव्हा पक्षकार जो आहे त्याची संयमाने वागण्याची आणि काही गोष्टी मान्य करण्याची मानसिकता पाहिजे. पूर्वी जी प्रकरणं खेड्यामध्ये, खेड्यातले जे कोणी बऱ्यापैकी प्रतिष्ठित असतील त्यांच्या माध्यमातून सोडवले जायचे, पण तिथं कोणी कुणाचं ऐकत नाही म्हणून ती प्रकरणं तालुका कोर्टाला आली, तीच प्रकरणं जिल्हा कोर्टाला आली, तीच हायकोर्टाला आली, तीच प्रकरणं सुप्रीम कोर्टाला गेली. तेव्हा हे जे तुम्ही म्हणता की पर्यायी व्यवस्था नाही असं नाही, जसं मी मेडिएशन सांगितलं, मेडिएशनच्या माध्यमातून तुम्हाला एकमेकाला थोडंसं तुमचं प्रबोधन केलं जातं आणि प्रबोधन करून तुम्हाला समजवलं जातं, बाबा हे थोडंसं तुम्ही माघार घ्या, समोरच्या पार्टीला सांगितलं जातं तुम्ही काही माघार घ्या, आणि त्याच्यासाठी जे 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 असतात ते वकिलामधून नेमलेले असतात आणि ते मेडिएशन करतात. पण त्यातनंही प्रश्न सुटला नाही तर मात्र न्यायालयाला तो विषय हाताळावा लागतो.
तर लोक अदालत हा मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंटल असतील किंवा काही बँकाचे प्रकरण असतील, हे लोक अदालतला सारखं आणखीन सक्षम काही आपल्याला करता येऊ शकते असं वाटतंय का?
हां, किंवा लोक अदालत आहे, मी म्हटलं तसं तुम्हाला मेडिएशन आहे, बाकी दुसरा काही याच्यात पर्याय नाही आहे. पण आता भूसंपादना भूसंपादनाची प्रकरणं सुद्धा न्यायपालिकेकडे येतात.
हम्म.
आता एवढी मोठ्या प्रकरणावर ही प्रकरणं असतात
हम्म.
की ती प्रकरणं सांभाळायची, फॅमिली कोर्टाची प्रकरणं सांभाळायची, बाकीचे महत्त्वाचे काही विषय हाती घ्यायचे, तर हे जोपर्यंत थोडीशी सामंजस्याची भूमिका, आज प्रत्येक माणूस आग्रही झालाय, त्याला असं वाटतं की मी काय म्हणून माघार घ्यायची, समोरच्यांनी घ्यावी,
इगोस्टिक समाज झालेला.
इगोइस्टिक समाज झालाय. तेव्हा हा इगो इगोइझम बाजूला ठेवून जर तुम्ही काही प्रश्न गाव पातळीवर सोडवले, काही पातळी लोक न्यायालयामध्ये सोडवले, काही प्रकरणं मेडिएशनमधून सोडवले आणि उरले सुरले काही प्रकरणं जर हाय त्या त्या सक्षम अधिकाऱ्याकडे सोपवले तर हे काम थोडंसं सुरळीत होऊ शकतं.
पाटील साहेब, हे जुने कायदे ह्याच्यामध्ये बदलत्या परिस्थितीनुसार जसं सायबर क्राईम हा नवीन आलेला आहे, तर कायद्यामध्ये जुने काही जसं रद्द करून काही करणं योग्य वाटतं का?
तर
आणि त्याला लागूनच हे तीनशे सत्तर कलम रद्द, पुन्हा नंतर तुमचा आपला जात गणना वगैरे या सगळ्या कॉम्प्लिकेशनमुळे डेमोक्रेसीपेक्षा काय ज्युडिशरी पॉवर होत चालली, पॉवरफुल होत चालली असं वाटतं का?
ज्युडिशरी पॉवरफुल होत चालली हे काही मला पटत नाही. ज्युडिशरी हे स्वतःच्या कक्षेमध्ये काम करते, भले तीनशे सत्तर असो, आणखी कुठलाही कायदा असो, ॲट्रॉसिटी असो किंवा काही असो, तेव्हा ज्युडिशरीच्या कक्षा मर्यादित आहेत आणि त्या कक्षेमध्ये जे काही काम करता येतं तेवढंच काम ज्युडिशरी करते आणि त्याला सोडून तुम्हाला जे वाटतं ते त्या पद्धतीनं कोर्टात होईल असं नाही, कारण ते कायद्यानुसार नसतं. म्हणून हे जे तुमचं म्हणणं आहे की बाबा हे तीनशे सत्तर असो, मग ते सुद्धा लिगल आहे की नाही, घटनात्मक आहे की नाही याचा तपास केला जातो. त्यानंतर बाकीच्या गोष्टीचा तपास केला जातो आणि तपास करून न्यायमूर्ती सदसद विवेक बुद्धीला पटल्यानंतर आणि कायद्याच्या कक्षेत बसून जो काही निर्णय देता येतील देता येतो तोच निर्णय दिला जातो.
साहेब, न्यायालयामध्ये न्यायालयाची पायरी कोणी शहाण्यानी चढू नये असं आपल्या लहानपणी लोक म्हणायचे, आणि जेव्हा न्यायालयात जातो तेव्हा पॉकेटमार तिथं असतो, प्रॉस्टिट्यूटकडे गेलेला तिथं असतो, मर्डर केलेला तिथं असतो, चेक बाउन्सवाला तिथं असतो, बांधाच्या भांडणवाला तिथं असतो. म्हणजे हे थोडं कन्फ्युज आहे असं वाटत नाही का?
हा काही न्यायपालिकेचा दोष नाही आहे. त्याच्यासाठी प्रत्येक कोर्टात सेक्युरिटी गार्ड नेमलेले आहेत. ज्या माणसाचं कुठलं काम असेल त्याच माणसाला सोडलं जातं.
त्यानंतर कोणी कोर्टात येऊ नये असा प्रतिबंध करता येत नाही, कारण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे कोर्टामध्ये येण्याचं. पण तो गुन्हेगार आहे का तो एक सज्जन माणूस आहे हे जोपर्यंत कोर्ट ठरवत नाही तोपर्यंत बाकी कुठल्याही गोष्टीला महत्त्व राहत नाही.
दुर्दैवानं कॅश, कास्ट आणि क्राईम सगळ्या प्रश्नाचा गाभा जर काय असेल, लोकशाहीला, न्यायव्यवस्थेला प्रचंड जातीवाद वाढत चाललाय, गुन्हेगारी वाढत चालली आणि पैशामुळं काय लागेल तेव्हा निकाल लागेल. जमिनीचे भांडणं असतील, डायव्हर्सचे भांडणं असतील किंवा आणखीन एखादा चेक बाउन्स, तारीख ते तारीख चालते. ह्याला मार्ग काय वाटतोय तुम्हाला? म्हणजे
आता हे तीन प्रश्न जे आहेत तुमचे, जात, क्राईम, हे जे प्रकरण तुम्ही म्हणताय तेव्हा जात ही काही नव्याने आलेली नाही आहे.
हा
धर्म हजारो वर्षापासून आहे. जाती त्यानंतर जातीचा मध्ये शिरकाव झाला, जाती आहेत. पण जात किती मानायची आणि किती मानायचं नाही हे काम प्रत्येकाने विचार केला पाहिजे. पूर्वी सुद्धा खेड्यामध्ये दलित माणसं होती, सवर्ण माणसं होती, पण त्यांना दिली गेलेली वागणूक ही माणुसकीची होती. पण ती माणुसकीची जर वागणूक आज तुम्ही न देता प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही कोर्टाकडे धाव घेणार असाल तर मग थोडंसं कोर्टाला ह्या सगळ्या गोष्टी हाताळणं अवघड होतं.
कायद्यामध्ये असं काही मूलभूत, आता तुम्ही जवळजवळ पस्तीस वर्ष चाळीस वर्ष विधिज्ञ म्हणून, पुन्हा सरकारी वकील म्हणून तुम्ही एक कार्य केलेलं आहे.
चाळीस वर्ष
आपण लातूरला ग्रंथपाली होता. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला न्यायव्यवस्था, विधिज्ञ आणि जनता यांना आपण काय सांगू इच्छिता?
आपण त्यांना एकच सांगू शकतो की जी काही प्रकरणं गाव पातळीवर सुटण्यासारखी असतील, समजा रस्त्याचे प्रश्न आहेत, गाव पातळीवर सोडवले जाऊ जावेत. काही छोटी मोठी सांसारिक जी भांडणं आहेत, मुलगा, सासू, सून या सगळ्यांची, ते गाव पातळीवर सोडवले जावेत. आणि एक या देशाचा नागरिक म्हणून कायद्याप्रमाणे कसं आपल्याला वर्तन करता येईल हे तुम्हाला ठरवणं आवश्यक आहे. कायदा मला काहीही करू शकत नाही ही जर भावना तुमच्या मनामध्ये निर्माण झाली तर मात्र तुम्हाला कायद्याच्या चौकटीत बसून शिक्षा केल्याशिवाय दुसरा मार्ग न्यायपालिकेकडे राहत नाही.
मित्र हो, तसं सुल्लाळीकर साहेबांचं वाचनाची सवय आणि तसं एका एका विषयावर, जसं कायदा या विषयावर आपण एक पंधरा वीस मिनिटाची मुलाखत घेतली तर आपल्याला अनेक वेळा त्यांच्या मुलाखती घेतल्या तरी अथांग सागर असा ज्ञानाचा असल्यामुळं आपण मी विनंती करेन, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि उद्या दुसरा भाग हा बेरोजगारी, औद्योगिकरण आणि वेगवेगळ्या विषयावर आपण ऐकूयात. धन्यवाद पाटील साहेब.
बद बदरजी, तुम्ही जो मराठवाड्यासाठी मी मुलाखत द्यावी म्हणून अनेक वर्षापासून माझ्याकडे आग्रह धरला होता मराठवाडा नेत्यासाठी, पण माझं एक असं मत होतं की माझ्यापेक्षा खूप विद्वान मंडळी आहेत, मी काही फारसा मोठा विद्वान माणूस नाही आहे.
आपला हां हां Marathwada Neta, हां
एका सामान्य घरातनं येऊन मला जे काही माझ्या पद्धतीनं करता आलं तेवढं केलेला माणूस आहे. त्यामुळं माझं काही फार मराठवाडा नेताला मुलाखत देणं हे काही स्वप्न नव्हतं. पण तुम्ही माझे जुने मित्र असल्यामुळं आणि ओरेटर्स क्लबपासून तुमचा माझा संपर्क असल्यामुळं मी जेव्हा तुम्ही संभाजीनगरमध्ये येऊन म्हणालात की मला घ्यायचीच आहे, तेव्हा मला दुसरा काही पर्याय राहिला नाही. आणि म्हणून हे कदाचित माझं जे काही म्हणणं आहे या म्हणण्याशी जे काही प्रेक्षक आहेत, पाहणारे आहेत, ते सहमत असतीलच असं नाही, पण माझं हे वैयक्तिक मत आहे. कुणावर टिप्पणी करणं, कुणाचं अवमान करणं किंवा हेतू पुरस्सर काही गोष्टी समाजामध्ये आपल्या बोलण्यामुळे घडतील असं काही माझ्या मनात नाही. स्वच्छ मनाने आणि निर्भयपणे मला जे स्वतःला वाटतंय त्या गोष्टीचा मी उल्लेख केलेला आहे.
धन्यवाद.
म्हणून पुन्हा तुमचा एकदा मी आभारी आहे की तुम्ही मला हे गडी पाडलं आणि हे तुमची मुलाखत द्यायला भाग पाडली.
धन्यवाद.